लाडू आणि चिक्की न करता आपण ही रेसिपी तयार करणार आहोत आणि जी आपण रेसिपी तयार केलेली आहे तो टाळूला सुद्धा चिकटत नाही, लाईट वेट बनते. त्यासाठी एक ट्रिक सांगितलेली आहे, त्यामुळे रेसिपी संपूर्ण पहा. स्वागत आहे आपले सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेंगदाणे आपण क्रिस्पी कुरकुरीत लालसर होईपर्यंत छान असे भाजून घेतलेले आहेत. आपण आता ह्यांची सर्व टरफलं काढून घेणार आहोत. सर्व शेंगदाण्यांची टरफलं काढायची नाही आहे, जेवढी शक्य आहे तेवढी काढायची आहे. अशा पद्धतीने आपली शेंगदाण्याची टरफलं काढून झालेली आहेत. आता आपण मेजरमेंट कपानी दोन वाट्या शेंगदाणे घेतोय. घरामध्ये कोणती जी वाटी असेल आपल्या त्या वाटीच्या हिशोबानं दोन वाट्या शेंगदाणे घ्यायचे आणि एका लोखंडाची जाड बुडाची कढई घ्यायची आहे घरामध्ये तुमच्याकडे जी असेल ती. त्याच्यामध्ये एक चमचा तूप घातलंय आणि दोन जेवढे शेंगदाणे घेतले तेवढेच गूळ पण घ्यायचे. किसलेला हा गूळ आहे. आपण या गुळामध्ये पाण्याचा वापर न करता आपण ही चिक्की तयार करणार आहोत. आपण आता एका ताटाला तूप लावून घ्यायचे. आप म्हणजे जेव्हा आपल्याला चिक्की तयार होईल तेव्हा ओतायला सोपं जाईल. आता हा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. मंद गॅसवर आपल्याला ही सगळी प्रोसिजर करायची आहे. गॅस फुल करायचा नाही, नाहीतर गूळ जळेल. आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, त्यामुळे मंद गॅसवरच गुळाला वितळून घ्यायचे. गूळ अशा पद्धतीनं वितळला पाहिजे. आता आपल्या अशा अशी जी कन्सिस्टन्सी आपली गुळाची तयार झालेली आहे. आपण आता याच्यामध्ये एक चिमूट खायचा सोडा घातला आहे. खायचा सोडा घातल्यामुळे चिक्की टाळूला चिकटत नाही आणि ह एकदम लाईट वेट हलकी आपले रेसिपी तयार होते. आता खायचा सोडा घातल्यानंतर गूळ आपला एकदम हलका झाला आहे. चमच्याला आपल्या लक्षात येतं गूळ एकदम हलका झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे मेजरमेंट आपण जे दोन कप घेतले होते ते घा घालून सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गूळ आणि शेंगदाणे एक व्यवस्थित आपले मिक्स झालेले आहेत. आता आपण चमच्याला लागलेला सर्व गूळ काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण तूप लावलेल्या ताटामध्ये हे सर्व मिश्रण ओतायचे. आता हे मिश्रण ओतल्यानंतर आपल्याला हे सर्व आपल्याला एकत्र होऊ द्यायचं नाही आहे, वेगळं वेगळं आपल्याला करायचं आहे. बऱ्याच वेळा आपल्याला पूर्ण चिक्की खायला आवडत नाही किंवा पूर्ण अख्खा लाडू पण नको असतो, त्यांच्यासाठी ही खास रेसिपी आहे. छोटे छोटे क आकारामध्ये आपले हे आपण लाडू न तयार करता सुद्धा छोटे छोटे लाडू तयार होतात. चिक्की तोडून खाण्यापेक्षा किंवा लाडू फोडून खाण्यापेक्षा अशा पद्धतीचे छोटे छोटे आकारामध्ये जर शेंगदाणा गूळ मुखा मुलांना जर बघितलं तर वेगवेगळ्या शेपमध्ये जेव्हा अशा पद्धतीच्या रेसिपीज दे देतो आपण तेव्हा आकारावरून सुद्धा मुलांची खाण्याची इच्छा होते. अशा पद्धतीचं हे छोटे छोटे आकारामध्ये गूळ शेंगदाणे एकमेकाला जे चिकटतात ते खायला खूप छान लागतात आणि छोट्या भुकेसाठी मुलांसाठी एनर्जेटिक रेसिपी आहे. लहान मुलांची चॉकलेटच्या आणि गोळ बाहेरच्या साखरेच्या गोळ्यांच्या जर सवयी मोडायच्या असतील तर अशा पद्धतीच्या रेसिपीज तुम्ही तयार करू शकता. छान असे छोटे छोटे आपले हे छो शेंगदाणा गुळाचे लाडू न करता सुद्धा लाडूसारखे दिसणारे आकाराचे आपले ही रेसिपी तयार झालेली आहे. झटपट तयार होते आणि ज्यांना लाडू किंवा चिक्की करायला जमत नाही त्यांच्यासाठी तर ही एकदम जबरदस्त रेसिपी आहे. असे छोटे छोटे बॉल आपले तयार झालेत आणि एकदम कुरकुरीत क्रिस्पी आणि क्रंची आपले हे छोटे छोटे लाडू तयार झालेले आहेत.
कमी वेळेमध्ये झटपट बनणारी चिक्की किंवा लाडू न करता सुद्धा आपली ही तयार होणारी झटपट रेसिपी आणि खायला पण एकदम जबरदस्त लागते. अशा पद्धतीची लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी किंवा उपवासाला सुद्धा ही आपली रे केलेली रेसिपी चालते. अशा पद्धतीची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.